मी बाळासाहेब देशमुख, अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समिती भोकरदन, वरुड बुद्रुक, तालुका भोकरदन येथील काम टाकीचे काम जेव्हा पाहिले असता अतिशय निकृष्ट दर्जे झालेले आहे. टाकी आता तयार काम चालू असताना सुद्धा वाकलेली आहे आणि या कामाची चौकशी झालीच पाहिजे अशी मी आमच्या समितीच्या वतीने विनंती करतो आणि सदरील जो गुत्ते कॉन्ट्रॅक्टर असेल त्याच्यावर योग्य ती कारवाई झाली पाहिजे. बस, धन्यवाद.
टाकीची काय मागणी जी दुरुस्त जी निकृष्ट दर्जा झाली?
सदरची टाकी, पाण्याची टाकी जी होत आहे ती दर्जेदार झाली पाहिजे आणि जास्तीत जास्त दिवस टिकली पाहिजे, अशी टाकी व्हायला पाहिजे.
और
पाण्याची टाकी जी झालेली आहे अतिशय निकृष्ट दर्जाची होत आहे.
तर पुढची भूमिका काय राहील तुमची जर निकृष्ट दर्जाचीच काम जर राहिलं तर?
तरी निकृष्ट दर्जाची झाली तर आम्ही याच्यानंतर आंदोलन करणार आणि न्याय मागणार.
कोणाच्या वतीने आंदोलन करणार?
अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समिती, भ्रष्टाचार निर्मूलन समिती भोकरदन. ती भंगार रेती, ती भंगार रेती गेलं.
कुठनं दिले आता ना?
हां, फालतू माल एकदम फालतू रेती.